पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी सोलापूर दौऱ्यावर येत असून सुरक्षिततेच्या कारणास्तव होटगी रोड ते होम मैदान हा मार्ग दुपारच्या वेळेस बंद ठेवण्यात येणार आहे.
29 एप्रिल रोजी होम मैदान येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. पंतप्रधान यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव होम मैदान परिसरातील मुख्य रस्ते व सर्व प्रकारच्या वाहनांकरता सभा संपेपर्यंत बंद राहतील अथवा वळवण्यात येणार आहेत. यामध्ये रंगभवन चौक ते डफरीन चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मार्केट पोलीस चौकीपर्यंत सकाळी 8 वाजल्यापासून सभा संपेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस पूर्णपणे बंद राहणार आहे. त्याचबरोबर विमानतळ, आसरा चौक, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, RDC corner, 7 रस्ता, वोडाफोन गॅलरी, रंगभवन ते होम मैदान या मार्गावरील वाहतूक ही दुपारी 1:30 वाजल्यापासून काही काळासाठी बंद करण्यात येणार आहे. कृपया नागरिकांनी आपली गैरसोय टाळण्यासाठी या मार्गावर येणं टाळावं अथवा अन्य मार्गाचा वापर करून सहकार्य करावं असं आवाहन वाहतूक पोलीस शाखेनं केलं आहे.